In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way.
Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अय्यंगार स्पेशल ravacake. तर ravacake घरच्या घरी कसा बनवायचा याची साधी सोपी रेसिपी या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा हा मोठा आहे. त्याच वाटीने 1 वाटी साखर घ्यायची आहे. तर त्याच वाटीने 1 वाटी दूध घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण 1 वाटीला थोडंसं कमी दही ॲड करणार आहोत व त्याच प्रमाणात तेलही ॲड करणार आहोत. दह्याच्या प्रमाणे तेलही ॲड करायचं आहे. तर 20 ग्रॅम milk powder यामध्ये ॲड केलेले आहे. तर आता ही मिक्स करून घ्यायचं आहे सगळे इन्ग्रेडियंट. छान हलवून घेतल्यानंतर आता आपण अर्धा चमचा बेकिंग सोडा घालणार आहोत. तर 1 चमचा बेकिंग पावडर ॲड करणार आहोत. आता बेकिंग पावडर व बेकिंग सोडा घातल्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचं आहे व परत छान मिक्स करायचं आहे. आता हे छान हलवून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्याआधी आपण आपल्याला हवा तो essence यामध्ये वापरायचा आहे. या ठिकाणी मी बटरस्कॉच essence वापरलेला आहे. तर मिक्सरमधून ही बॅटर काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे तयार होते व ते आता आपण एका वेगळ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर ट्रान्सफर केल्यानंतर कमीत कमी 1 तास तरी हे असेच भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे रवा छान फुलतो व आपला cake छान तयार होतो. बॅटर तयार झालेले आहे. तर आता एका टीनमध्ये छानपैकी तूप ग्रीस करून घ्यायचे आहे व एक कढई प्रीहीट करायला ठेवायचं आहे. कमीत कमी 5 ते 10 मिनिटे कढई प्रीहीट करत ठेवायचं आहे. आता हे आपले बॅटरला कमीत कमी 1 तास झालेला आहे. तर छानपैकी हलवून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला हे बॅटर घट्ट वाटले तर 1-2 चमचे दूध टाकून परत छान बॅटर हलवून घ्यायचं आहे व छान आपले असे बॅटर तयार झालेले आहे.
तूप ग्रीस केलेल्या टीनमध्ये आपण आता हे बॅटर छानपैकी ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर लावू शकता. तर आता हे आपण बॅटर काढून घेतलेले आहे. तर छानपैकी हे बेक करून घ्यायचं आहे. कढई आपली छान प्रीहीट झालेली आहे, तर यामध्ये आपण बेक करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मला 40 मिनटे हा cake बेक करायला वेळ लागलेला आहे. तर 35 मिनटं झाल्यानंतर टूथपिक घालून चेक करायचं आहे की आपला cake तयार झालेला आहे का. जर त्याला पीठ लागलेलं असेल तर एक 5 मिनटं आणखीन ठेवायचं आहे. तर 5 मिनटानंतर चेक केलं तर आता आपला cake हा पूर्णतः बेक झालेला आहे. वाव, किती छान फुगलेला आहे, अगदी मस्त असा बेक झालेला आहे. तर फ्रेंड्स, जर आपल्याला तेलाऐवजी तूप वापरायचं असेल तरीही तुम्ही याच प्रमाणाने वापरू शकता. तर आता cake टीनमधून हा cake काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे cake टीन थंड झाल्यानंतरच हा cake काढून घ्यायचा आहे, नाहीतर आपला cake व्यवस्थित cake टीनमधून निघणार नाही. तर अशा प्रकारे हा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. वाव, खूप छान कलर आलेला आहे आणि अजिबात करपलेला नाही, अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. आतूनही पीठ अजिबात कच्चे राहिलेले नाही. तर हा cake आता आपण कट करून घेणार आहोत. आता cake कट होत असताना तुमच्या लक्षात येत असेल की हा cake खूप सॉफ्ट झालेला आहे. तर आता एक तुकडा आपण दाखवणार आहोत. पहा किती छान दिसत आहे, अगदी छान शिजलेला आहे, आतून अजिबात पीठ राहिलेलं नाही, स्पॉन्जी असा cake तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, जर तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. वाव, फार स्पॉन्जी असा cake आपला तयार झालेला आहे. सॉफ्टनेस आणि याचं गोडाचं प्रमाणही अगदी योग्य झालेलं आहे. जर तुम्हाला आणखीन गोड हवा असेल तर तुम्ही थोडीशी साखर आणखीन ॲड करू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जरी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा व माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you, bye.